खूप खूप स्वागत आहे रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आपलं मॅडम. मला या ठिकाणी सांगा, आपल्या या प्रवासाची सुरुवात कशी झाली, कशी इंट्रोडक्शन झाली रॉयल फिटनेस फॅमिलीशी आणि आपण कसं जुडला गेला?
ऍक्च्युली सर, माझे मिस्टर आणि उदय भोसले सर हे खरं तर मित्र आहेत चांगले आणि ते त्यांना सांगत होते की तुम्ही जॉईन करा, जॉईन करा, तुम्हाला गरज आहे असं. तर ते माझ्या पाठी लागलेले, तू जॉईन कर म्हणून. तर मला म्हणजे ऍक्च्युली मला माझं थोडंसं वजन पण वाढलेलं आणि मला त्याचा त्रास म्हणजे चालताना दम लागायचा आणि दिवसभर असं कंटाळवाणं वाटायचं. तर मग मी आता माझं आणि उदय सरांचं बोलणं झालं आणि मग त्यांनी मला हे सगळं सांगितलं समजावून. म्हणजे मी ऐकून होते रॉयल फिटनेस फॅमिली संदर्भात, पण कधी जॉईन केलं नव्हतं. म्हणजे मैत्रिणींकडून वगैरे ऐकून होते. तर जॉईन केल्यापासून सर बराचसा फरक जाणवला मला. म्हणजे आता सकाळी 5ला उठलं तरी असं वाटत नाही की परत झोपावं किंवा कंटिन्यू काम घरातलं, मग परत ड्युटी जॉईन करायची आणि 6, 6:30, 7 वाजतात मला यायला आणि मग तिथून पुढं परत घरातलं काम करायचं, काही वाटत नाही. पण सुरुवातीला खूप असं म्हणजे कंटाळवाणं व्हायचं आणि चिडचिड पण व्हायची, कारण दिवसभर एवढा ताणतणाव असायचा आणि परत संध्याकाळी आले तरी फोन हे ते. आता काही वाटत नाही, खूप छान वाटतंय.
खूप छान स्टोरी आहे सर. आधी सरांना इन्व्हाइट केलं, सरांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जॉईन व्हा <laughs> आणि मग तुम्ही जॉईन झाला मॅडम.
हो सर. आणि
आता तुम्ही मगाशी मला म्हणाला की आपलं आता वेट किती आहे मॅडम?
आत्ता सर माझं 68 झालंय. ऍक्च्युली 75 वेट होतं. म्हणजे मला असं भीती वाटायला लागली की आता आपल्याला बीपी, त्यानंतर पाठोपाठ शुगर असे का होतंय वाटतंय चालू. त्या अगोदर म्हणजे एक म्हणजे तुम्ही सगळे कोच एक देवदूतच आहात खरं तर आमच्यासाठी. म्हणजे एवढं समजावून सांगता आणि सुरुवातीला आम्हाला थोडंसं ते म्हणजे नॉर्मलच वाटतं, पण आता कळतंय की खरं तर हे मी पूर्वीच कधी जॉईन करायला हवं होतं, कारण 1-1.5 वर्षापासून माझ्या मिस्टरांना हे सांगतायत की जॉईन करा नितीनराव, जॉईन करा, जॉईन. ते म्हणले तू जॉईन कर, मग ठीक आहे म्हटलं. आता मला बघून बघून ते पण चहा प्यायचे बंद झालेत, आफ्रेश घेतात माझ्यासोबत. आता व्यायाम करत नाहीत पण चालायला जातात. पण मला उदय सरांना सांगायचंय, माझं बघून बघून त्यांचं पण 2 किलो वेट कमी झालंय.
<laughs> काही हरकत नाही मॅडम, सुरुवातीला असंच होतं. आता चालायला जातात आणि तुमच्यातला अमेझिंग असा बदल पाहिला की परत ते वर्कआउट चालू करतील आणि तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्ही रेडी व्हायच्या आधी ते वर्कआउटला रेडी राहतील भविष्यात. आणि एक खूप खूप मोलाचा मोलाचा संदेश देत आहात मॅडम, की ज्या आता जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, बीपी, शुगर, थायरॉइड असेल किंवा सांधे दुखणे वगैरे असेल, ही सुरुवात आहे आणि वेळेत शहाणं होणं गरजेचं आहे.
हो सर. होय सर.
मॅडम, मला आता सांगा, आपण एक अधिकारी म्हणून काम करत आहात, मग आपल्याला लोक आता ऑब्झर्व करत असतील की मॅडम एवढा आपल्यामध्ये बदल कशामुळे झालाय, मग याच्याविषयी आपली काय रिएक्शन असते, कसं वाटतं?
हा, म्हणजे खूप छान वाटतं खरं तर, आतून खूप अगोदर छान वाटतं आणि मग मी लोकांना रिप्लाय देत असते असं. आणि मी स्वतः आता ऍक्च्युली माझ्या सरपंच आहेत आमच्या गावच्या, मेन असतात तुम्हाला माहिती, तर मी त्यांना सुद्धा तयार केले. ऍक्च्युली मला बघूनच त्या तयार झालेत. त्यांचा सुद्धा वेट जास्त आहे आणि त्यांना ऍसिडिटीचा वगैरे खूप त्रास आहे खूप आधीपासून, म्हणजे चालायला जातात वगैरे पण आहे. म्हटलं हे जॉईन करा. ऍक्च्युली त्यांचे एक्सपायर झाल्यामुळे ते अजून जॉईन झाला नाही, पण म्हटल्या मला बघून तर म्हणाल्यात की मी करणार आहे जॉईन म्हणून.
येस मॅडम, आपला रिझल्ट आहे ना तो खूप महत्वाचा असतो. तुम्ही एखाद्याला एक जीवदान देत असतात. तुमचं पाहून ज्यावेळेस एखादी व्यक्ती फिटनेस फॅमिली जॉईन करते आणि बेटर रिझल्ट काढते ना, तर ती मरेपर्यंत आपला ऋणी राहते. मॅडम, आपल्यामध्ये जो असा अमेझिंग बदल व्हायला लागला आणि कसं तुमचा जो जॉब आहे तो पब्लिक कॉन्टॅक्ट होणार आहे, लोकांशी संपर्क असणारा, ओके.
होय सर.
आणि तुम्ही मॅडम सरपंच मॅडमना प्रोत्साहित केलंय किंवा तुमच्याकडे बघून त्या जॉईन झाले.
होय सर, होय.
आपलं एक आद्य कर्तव्य राहतं, आपल्याला जे चांगलं काही मिळालंय ते इतरांना आपण दिलं पाहिजे. मॅडम, सुरुवातीचा प्रवास आणि आत्ताचा, म्हणजे ज्यावेळेस जॉईन झाले तो काही दिवस आणि आत्ता याच्यामध्ये काय फरक वाटतोय आपल्याला?
सर, ऍक्च्युली
वर्कआउटच्या संदर्भात असेल.
इथं रूमला पायऱ्या चढताना सुद्धा असं दम लागायचा. म्हटलं आपल्याला एवढ्या लवकर जर हे असं चालू झालं तर मग आपण फॅमिलीची म्हणजे फॅमिली कशी सांभाळणार आणि जॉब कसा सांभाळणार. तिथं हा नाही विचार केला जात की तुम्हाला काय त्रास होतोय किंवा काय. आपण जर पगार घेतो तर आपल्याला तिथं पूर्ण उतरावं लागतं आणि काम करावंच लागतं. त्याच्यामुळे मला ते खूप गरजेचं वाटलं आणि देवाच्या दयेने देवदूत म्हणून तुम्ही लोक आहात आणि उदय सरांचे खूप खूप आभार की त्यांनी मला खूप चांगला गायडन्स केला आणि न्यूट्रिशन्स पण मी लगेच चालू केले एक 10 दिवसातच आणि आता माझं कंटिन्यू सगळं चालू आहे. ऍक्च्युली मला 7 वाजता मुलांना डबा करायला उठायला सुद्धा कंटाळा यायचा, कारण मुलगी माझी सकाळी 8 वाजताच जाते, तर मला 7ला उठायला सुद्धा कंटाळा यायचा. पण आता सर फोन करतातच, पण तरी सुद्धा मी अलार्म लावलेला असतो आणि उठतेच. त्यामुळे आता खूप छान वाटते सर.
मॅडम, आता आपण जॉब करत आहात आणि एक महिला म्हणून म्हणजे दोन्ही ह्याच्यावरती काम करणं म्हणजे खूप तारेवरची कसरत असते मॅडम. तर आता बऱ्याच महिला काय असं जिमला जाऊ शकत नाहीत, रोज चालायला जाऊ शकत नाहीत, तर मग त्यांच्यासाठी रॉयल फिटनेस फॅमिली किती महत्वाची आहे याविषयी आपलं मत काय वाटतं आपल्याला?
होय. खरं तर हे म्हणजे ऐकून होते तेव्हा काय ते रोज उड्या मारायच्या, ते हे न्यूट्रिशन्स घेतात लोक, एवढा खर्च करायचा. पण ते आत्ता कळतंय की आपण थोडंसं काय झालं तर दवाखान्यात गेलो तर आपण 2000च्या आत बाहेर येत नाही, कारण मेडिकलचाच खर्च 1500 रुपये, डॉक्टरांची फी 500 रुपये, अशी 2000 रुपये तर आपण वन टाइम घालवतो. मग त्यापेक्षा हे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे, आपल्याकडे बघणाऱ्या लोकांचाही दृष्टिकोन बदलतो आणि आपल्याला स्वतःला मेन म्हणजे स्वतःला छान वाटतं. तर खूप गरजेचं आहे हे जॉईन करणं. आणि माझा हाच संदेश राहील सर्वांना की सर्वांनी हा 1 तासाचा वर्कआउट आणि न्यूट्रिशन्स कंटिन्यू घेतलं पाहिजे.
येस मॅम, न्यूट्रिशनचं महत्व अनन्यसाधारण आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि कोचच्या गायडन्सशिवाय आपल्याला काही अचिव्हमेंट मिळणार नाही असा मोलाचा संदेश आपण या ठिकाणी दिलेला आहात मॅडम. आणि खूप छान वाटलं आपल्याशी बोलून.
होय.
आपण पॉझिटिव्ह झालात, आपल्या मिस्टरांचं ऐकलं, रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली. पण मॅडम, ज्यांच्यामुळे रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली त्यांना एक दिवस आपल्या बरोबर वर्कआउट कॉलवर आणणं हे पण आपलं आता प्राईम ड्युटी आहे.
होय.
<laughs> आणि कपल म्हणतात ना, कपल आहे तर सफल आहे. आपण दोघांनी मिळून जर वर्कआउट एकदा गाईड केला तर आम्हाला खूप छान वाटेल.
हो सर, हो सर.
Okay okay.
नक्की. आता तेच म्हणायला लागले सर, कदाचित कारण ते आठवड्यातून शुक्रवारीच येतात, सोमवारी जातात ते. मी वाईमध्ये असते, ते अजून तिकडेच आहेत, उदय सरांच्या तिकडे कोकणातच आहेत.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे ते येईपर्यंत म्हणजे त्यांनी मला जर कंटिन्यू इथं बघितलं तर 100% सर जॉईन करणार ते.
Yes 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 madam, आणि इतका मोठा आत्मविश्वास पाहिजे आणि होणार मॅडम. आपण आणि आपली फॅमिली अख्खी हेल्दी आणि वेल्दी झाली पाहिजे.
हो सर, आणि उदय सर आहेतच गाईड करायला, त्यामुळे काहीच टेन्शन नाही.
येस मॅम, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद.